Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
काळाच्या चिमटीतून निसटून गेलेला एक क्षण डोळ्याची पापणी लावता लावता होत्याचं नव्हतं झालेलं आहे आणि कापरा ज्योत हवेत विरलेले आहे. दोन ओंडक्यांची सागरात भेट झाली, पाण्याची लाट आली, ताटातूट झाली, परत नाही गाठा परत नाही गाठ भेट. आणि आता तुमचं मातृछाया नष्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने आज आईच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतंय गेल्याच्या नंतर दुःख म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला? दुःखी अंतकरणाने तुम्ही काय आईबद्दल सांगू इच्छिता?
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आयुष्यात ज्यावेळी आपल्याला आई जन्म देते, जशी कुंडीत ठेवलेली फुलं विस्करलेली असते तर त्या फुलांना कधीच किंमत राहत नाही. तसं आईच्या देहात ज्यावेळी अनेक अवयवांची पुष्पसुमनं ज्यावेळी एका माळेरूपी गुंफली जातात, त्यालाच आपण आपलं अस्तित्व समजतो.
काका, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आई विना स्वामी तुम्ही सांगितलं तीन जगाचा भिकारी आहे. कारण दुधावरली साई ती म्हणजे ती माई म्हणजे ती आई असते. दार दारामध्ये गुणगुणणारी तुळस ती म्हणजे आई असते आणि लंगड्याचा पाय ती पण आईच असते. तर आईच्या माध्यमातून आई गेल्याच्या नंतर आज तुमच्या मनाला हुरहुर कशा पद्धतीने लागलेली आहे?
कसं आहे, हा देह देताना आ म्हणजे तिच्या शरीरात असणारा आत्मा, आणि ज्यावेळी आपण तिच्या गर्भावस्था आपण त्या गर्भात असतो त्यावेळी आपला तिच्या शरीरात असणारा आत्मा म्हणजे दोन आत्म्यांचं खरं मिलन परमात्म्याच्या आईच्या गर्भात असतं. गर्भातच तिने परमात्म्याची भेट घालून दिलेली असते. अशी ती महान आई असते. आई एक आपल्याला अजाणतेपणे प्रत्येक गुन्ह्याला माफ करणारी एक सावली असते आणि आयुष्यातला एक संस्कार रूपी आपल्याला जीवनाला बाल संस्कार म्हणा, शिक्षण संस्कार म्हणा, विवाह संस्कार म्हणा, ह्या प्रत्येक गोष्टीला एकमेव साक्षी म्हणजे आपल्या आईचा आत्मा असतो. त्यामुळे आईबद्दल जर बोलायचं झालं तर जिने आत्म्यातला ईश्वर दाखवला ती आई, तिचा वियोग या देहाला झाला, कोणाशी भेट नाही. परंतु सर्वांना सांगणे की ज्यांच्या ज्यांच्या आई वडिलांना जिवंत आहात तर खरोखर त्यांच्यातील ईश्वर तुम्ही पहा. ही संपत्ती, हा मान लौकिक, हा नावलौकिक इथंच राहणार आहे, पण त्याच्या ईश्वराला तुम्ही जपलं आयुष्यात तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. या देहाला जायचंच आहे. ज्या दिवशी तुम्ही जासाल त्या दिवशी नक्की त्यांच्या आशीर्वाद तुम्हाला संस्कार तुम्ही नक्की चालू.
काका, असे जगावे छाताडावरती आवनीच लावणी अत्तर आणि नजर रोखणे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे बरेच काही या दुनियातून जाताना आणि गैवर यावं जगा साऱ्या शेवटी निरोप घेताना. आज आपलं मातृछाया नष्ट झालेलं आहे, घार फिरती आकाशी तिचा जीव पिल्लापाशी आणि आई विना स्वामी तिने जगाचा भिकारी तुम्ही आताच सांगितलेला आहे. परंतु जी ममता, जी माया, जी वत्सलता ती आता तर काय झालेलं आहे की एक हवेमध्ये, पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये लीन झालेले आहे. त्या अनुषंगाने तुम्ही आईच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी किंवा आईची आत्मरूपी सेवा जवळ राहण्यासाठी तुम्ही काय म्हणजे कशी सेवा करणार आहात आणि आई परत तुमच्या जवळ म्हणजे एक हृदयामध्ये साठून कशी ठेवणार आहात?
थोडक्यात माझ्या आईचा अल्प परिचय येतो, श्रीमती प्रमिला कल्याण कृष्णाजी कुलकर्णी. आई अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षिका झाली आणि वाघगावसारख्या छोट्याशा गावामध्ये तिने वीस वर्ष शिक्षिका म्हणून कार्य केलं. त्याचबरोबर जवळके खुर्द आणि गुळाणे असे तीनच ठिकाणी ती कार्य केलं. ती कार्य करता असताना जाती भेदाच्या पलीकडे जाऊन संस्कारित बीज रुजवायचं काम तिने केलं. आमची पण ती शिक्षिकाच होती. ज्यावेळी ती शिक्षिकेच्या रूपात असायची त्यावेळी ती साक्षात सरस्वती असायची आणि ज्यावेळी ती घरी यायची त्यावेळी ती आई असायची. समाजातील प्रत्येक गोष्टीला सामना कसा करायचा, आयुष्यातील प्रत्येक गोष्टीला कसं सामोरं जायचं हे तिने बालपणापासून स्वीकारलं. आज आयुष्यात अतिशय वाघगावसारख्या खडतर गावात आम्हा सर्व बहीण भावांनी तिने उच्च शिक्षित केलं. त्याचबरोबर आमच्या वडिलांनी सुद्धा तिला अतिशय योग्य असा आसबा दिला आणि जे मी करताना नंतर मुलांचा संसार करताना तिने स्वतः कधी कधी बघितलंच नाही, ती स्वतःसाठी कधी जगलीच नाही. हा ती एक आदर्श माझ्यापुढे दिला की समाजात तू ज्यावेळी जगशील त्यावेळी साधू वृत्ती तू जग आणि परोपकारी वृत्तीपेक्षा जे काही करशील ते तिथंच विसरून जा, तुझे कोणी उपकार होऊ शकत नाही. आता जन्म देती आईचे उपकार हे कोणी फेडू शकत नाही, तसे तू केलेले उपकार हे परतफेडीच्या कधीच हिशोबाने करू नकोस. जे करत राहशील तुझं कर्मच समज आणि पुढे जा. हा खूप मोठा संदेश आई देऊन गेली. त्याचबरोबर या पंचक्रोशीतील अनेक समाजातील जी मुले शिक्षणासाठी येऊ शकत नव्हती, आई त्यांच्या घरी जाऊन त्यांना आई वडिलांना समजून अनेक शिक्षक अनेक विद्यार्थ्यांनी तिने उच्च शिक्षित केले. आणि आज सांगायला अभिमान वाटतो की भले ते आज ह्या जगात नाही, पण तिचा जो आदर्श आहे, तिने जी घालून दिलेली तत्व आहेत त्या तत्वांना आम्ही आमच्या हृदयात साठवून त्या तत्वांनीच पुढे जायचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आयुष्यातील जे मोल आहे मातृसेवेचं ते तिने आम्हाला पूर्णपणे देऊन दिलं. शेवटी जाताना सुद्धा तिने आदल्या दिवशी मला सांगितलं, संतोष आता पास कोणी आता नाही मला थांबायचं. आणि काळाने पण तशा पद्धतीनेच तिच्या देहाला पूर्णत्व दिलं. जडत्वाचा देह तर माझा पण जाणार आहे, पण माझ्या आईची जी आदर्श तत्व आहेत हे आयुष्यभर सुसंस्कृती या पंचकृषी तर आहेच आहे, पण ज्यांनी तिला पाहिले, ज्यांनी तिला अनुभवले त्यांना ते नक्कीच जीवनामध्ये मार्गदर्शन ठरते.
आत्ताच काकांनी आज स्वामी धर्म मठाचे मठाधिपती श्री माऊली आज कुलकर्णी काका यांनी आपल्या आईचे महत्व सांगताना सांगितलेले की मृत्यू सांगत नाही आपला पता आणि रचा लावतो दुसऱ्याला दुसऱ्याला चिता. या युक्तीप्रमाणे आईचं महत्व सांगताना त्यांनी त्यांचे एक मूर भरून आलेला आहे. कारण आई काय असते, आई गेल्याच्या नंतर प्रत्येक व्यक्तीला आई या माध्यमातून, कारण आई हा जसं प्रेम हे दोन अडीच अक्षरात असतं, तसं आई हे दोनच अक्षरामध्ये असतं. आणि आज आई काळाच्या पडद्याआड गेल्याच्या नंतर जी मुलं पोरकी झालेली असतात त्यांना आई म्हणजे ज्या आईने कांद्यात म्हणजे कडेवरती वाप वा म्हणजे हे केलेलं असतं आणि आज जशी पायात फाटकी म्हणजे तुटकी चप्पल डोई फाट फाटका पदर असून ज्या माऊलींनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये नाव लौकिकता करून समाजाच्या हितासाठी कार्य ते केलेलं आहेच आहे, परंतु त्यांच्या मुलांना सुद्धा उच्च शिक्षिता करून एक नाव अजरामर करण्याचं, समाजाच्या हितासाठी सामाजिक कार्य, धार्मिक कार्य करण्याची त्यांना एक उच्चंता गाठलेली आहे. आणि काका तुम्हाला पुढे जाताना एक असंही सांगतो की कसं काहूर माजला मधी वटवळ आली, दोन जीवाची सलग कशी ताटातुट झाली, येती पावसाची लहर आलं आबाळ भरून वीज कडाडून गेलेली आहे. आणि परमिला ताईंचा तुमच्या दारामध्ये होता पारा, मारी काळजात तुमच्या मारा, फाटलेल्या काळजाला कसं घेता तुम्ही सांधून, टाका घालताल पुढचा मागचा जाईल उसवून. आता ती माऊली काळाच्या पडद्याआड जरी गेलेली आहे तर तिचं स्मरण, तिची शक्ती, तिचे म्हणजे अनुभव हा तुमच्या पावला पावली तुम्हाला अनुभवल्याशिवाय आणि जसं ज्या जशी कारण ठेच लागत ती बाळाला आणि नैन्याला पाणी फक्त आईलाच येतं, कारण ठेच बाळाला लागल्याच्या नंतर ऊन वारा असेल तरी आई मुलाला शाळेत जाताना सुद्धा पदर त्याच्या डोक्यावरती ठेवती, कारण ती त्याची एवढा सांभाळ करणारी आई सारखी आई सारखी माया आणि ममता आणि प्रेम देणारी सावली ह्या जगामध्ये आईशिवाय दुसरं कुणीच भेटणार नाही. काका, तुम्ही आईच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र लाईव्ह टीव्हीच्या पुढे आलात. तुमच्या आईची महात्म्य, ज्या आदर्श शिक्षिका, ज्या मुख्याध्यापिका यांच्याबद्दल तुम्ही तुमचे काव्य रचना, तुमच्या मनाचे विचार, वैचारिकता वर्तव्य केले सांगितलं, त्याबद्दल तुमचा हार्दिक आम्ही म्हणजे हे करतो आणि त्या माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आज आपण उद्या श्री क्षेत्र गुळाणी या ठिकाणी
शनिवार दिनांक
शनिवार दिनांक सव्वीस
सव्वीस चार
चार
दोन हजार चो पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता श्री क्षेत्र येथे
सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र गुळाणी या ठिकाणी सकाळी सात वाजता तुम्ही दशक्रिया विधीचा कार्यक्रम केलेला आहे.
सकाळी साडेसात वाजता.
तर सर्व पंचक्रोशीतील लोकांनी, स्वामी भक्तांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं तुम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार महाराष्ट्र.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.